राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीबाबत प्रश्न विचारताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे का संतापले? म्हणाले, काहीतरी कामाचं बोला. पण साहेब, कामाचं बोलायचंच झालं तर मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी प्राधान्यानं बोलायलाच हवं ना? पण साहेब, कामाचं बोलायचंच झालं तर मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी प्राधान्याने बोलायलाच हवं ना? एकनाथ शिंदे महाराष्ट्रात काम करणारा नेता म्हणून ओळखला जातो. पण कामाचा उपयोगच जर चुकीच्या दिशेने केला गेला तर तो समाजाच्या न्यायासाठी लाभदायक ठरेल का? मराठा समाज रस्त्यावर उतरतो, युवक उपोषण करतात, पण त्याचवेळी सरकार अहवाल, समित्या आणि घोषणांमध्ये गोंधळलेलं दिसतं. एकनाथ शिंदे यांच्याकडे सत्तेची चावी आहे, पण प्रश्न आहे, या चावीनं मराठा समाजासाठी दार उघडलं जातंय का? म्हणूनच मराठा समाज विचारतोय, शिंदे साहेब काम करणारे आहात ना? मग आरक्षण मिळवून देण्यासाठी सर्वोच्च प्राधान्य का नाही?